मी पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का पंधरा वर्ष डिफंक्ट होतं? पंधरा वर्ष कोणाचं राज्य होतं तरी ते डिफंक्ट होतं ना. मी ते उभं केलं आणि आज दीड लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले.
मित्रांनो, मराठा समाजाचा इतिहास म्हणजे संघर्षाचा इतिहास आहे आणि आज या समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याची जबाबदारी घेतलेली आहे मनोज जरांगे पाटील यांनी. मुंबईचं आझाद मैदान, हजारो समर्थक आणि आमरण उपोषण, हा वाद, हा लढा पुन्हा पेटलेला आहे. आणि यावेळेस खास काय, तर खास असं काहीही नाही, दरवेळेप्रमाणे यावेळेस ही जरांगे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. पहिल्याच दिवशी पत्रकारांशी बोलत असताना जरांगे यांनी फडणवीसांवर त्यांच्या कर्तृत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले, ज्यांनी दोन हजार अठरा मध्ये सर्वात आधी मराठा आरक्षण दिलं, जे महाराष्ट्रातील मोठमोठ्या नेत्यांना जमलं नव्हतं ते फडणवीस यांनी करून दाखवलं होतं. दहा टक्के एस ई बी सी मधून आरक्षण, आणि त्यांच्यावरच आज प्रश्न उठत आहे. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ पासून गेल्या चौसष्ट वर्षात आतापर्यंत एकूण बारा मराठा मुख्यमंत्री बनलेले आहेत. अगदी यशवंतराव चव्हाणांपासून ते एकनाथराव शिंदेपर्यंत मोठ मोठे मराठा नेते यामध्ये सामील होते. पण जे कोणालाही जमलेलं नव्हतं ते महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गायकवाड आयोगाच्या अहवालावर आधारित सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. नुसतं जाहीरच केलं नव्हतं तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकवलं देखील. पण दुर्दैवाने काही राजकारण घडलं, मुख्यमंत्री बदलले आणि या आलेल्या लोकांच्या नाकर्तेपणामुळे हे जे आरक्षण होतं हे सुप्रीम कोर्टात टिकलं नाही आणि आज पुन्हा आरक्षणासाठी मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आता मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने मीडियाने हाईप क्रिएट केली होती या आरक्षणाच्या आंदोलनाची, त्यानुसार मनोज जरांगे पाटील आज आझाद मैदानावर पोहोचले आपल्या हजारो समर्थकांसह आणि पहिल्या दिवशी त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर बोट ठेवलं. त्यांचा सूर आक्रमक होता.
म्हणजे कोणाचे आहे का ताळमेळ? हे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व आहे का दादा? भाऊ दादा फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार आले ते गोणी गोणी चपला भरलेल्या बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार आले ते फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? या गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरले. उद्या एक तारखेला दोन वर्ष होते, तुम्ही आम्हाला देवाच्या आडंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्जमाफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखात वाजले देण्यात तुमच्या गळ्यात टाळा दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही तर टकळाक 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 वाजायला सुरू केलं, हे कर्तृत्व नाही, हे कर्तृत्व आहे तुमचे. शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचे कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की मला रात जाईल, कारण मी तेवढा निभार आहे तुमच्या तोडीस तोड.
तर कर्तृत्वावर जर बोलणं चालू आहे तर देवेंद्र फडणवीस यांचं कर्तृत्व आणि तेही मराठा समाजाच्या संदर्भात काय काय आहे आपण हे पाहूया. फडणवीस यांच्या कार्यकाळात मराठा समाजासाठी काही मोठे निर्णय झाले. मराठा आरक्षणावर ठोस असं पाऊल उचलणारे एकमेव नेते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी एस ई बी सी कायदा काढला. विधानसभा आणि विधान परिषदेत हा कायदा सर्वानुमते मंजूर करून आला. केंद्र सरकारसोबत संवाद साधून मराठा समाजासाठी शासकीय नोकरी आणि शिक्षण या दोन्हीही क्षेत्रामध्ये आरक्षणाचा मार्ग मोकळा केला. थोडक्यात काय तर मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका नेहमीच स्पष्ट राहिलेली आहे, पॉझिटिव्ह राहिलेली आहे. बरं, नुसतं आरक्षण दिलं का? तर नुसतं आरक्षण दिलं असं नाही, त्यांनी सारथी देखील स्थापन केलेली आहे. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाला त्यांनी ऍक्टिव्हेट केलं.
शैक्षणिक कर्ज हमी शिष्यवृत्ती योजना, स्कॉलरशिपची योजना, त्यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी विशेष योजना, वसतिगृहांची मराठा विद्यार्थ्यांसाठी उभारणी, अगदी शैक्षणिक त्यांनी क्रांती घडवून आणली. नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयाची फीस ती परतफेड केली विद्यार्थ्यांना. अठरा लाख विद्यार्थ्यांना याचा फायदा झालेला आहे.
माझ्यासाठी हा खरं तर एक भावनिक क्षण आहे. दोन अपयश लागोपाठ आल्यामुळे मी ठरवलं होतं की बोजा बिस्तरा बांधून घरी जायचं. मी वडिलांशी संवाद साधला की एकंदरीतच आता आर्थिक हा जो काही भार आहे तो पेलवणं अशक्य आहे आणि त्यामुळे मी परत येतोय घरी. आणि त्याच दिवशी दुपारी मला सारथीमधून फोन आला की असं असं सेकंड लिस्टला तुमचं नाव लागलं आहे. माझं व्हेरिफिकेशन वगैरे सक्सेसफुल झालं आणि मला सारथीने दिल्लीला जाण्याची संधी दिली. कारण मेन्स म्हणजे थोडं खर्चिक काम असतं. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो की टेस्ट सिरीज वगैरे लिहावे लागतात. या या क्षेत्रामध्ये असं आहे की जर तुम्ही टेस्ट सिरीज दिले नाही तर तुम्ही अपयशाला बोलवण्यात येत आहे. अशा वेळेस सारथी माझ्या पाठी भक्कम आधार म्हणून उभं राहिलं. पन्नास हजार माझ्या अकाउंटला आले, मी प्रिंटर घेतला, दोन टेस्ट सिरीज लावल्या आणि मी माझं काम सुरू केलं. आज मी ठामपणे सांगू शकतो, मलाही कोणी सांगायला सांगितलेलं नाही, पण मी हे सांगू शकतो की जर सारथीने त्यावेळेस मला ती मदत केली नसती तर आज मी I S नसतो, तर आज मी I S नसतो.
सारथी या संस्थेमार्फत एकावन्न युपीएससी अधिकारी झालेले आहेत, चारशे ऐंशी एमपीएससी अधिकारी झालेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना सत्त्याण्णव कोटीची शिष्यवृत्ती वाटप करण्यात आलेली आहे आणि हे सगळेच्या सगळे मराठा समाजातून आहेत. याशिवाय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे आठ हजार तीनशे वीस कोटी रुपयाचं कर्ज एक लाख मराठा युवकांना उद्योगपती होण्यासाठी ही सुवर्ण संधी उपलब्ध केली देवेंद्र फडणवीस यांनी. आणि याशिवायच महिलांचं आर्थिक सबलीकरण, ज्याला आपण लाडकी बहीण योजना म्हणतो, यामध्ये देखील हजारो हजारो मराठा बहिणी आहेत, मराठा मुली आहेत ज्यांना सरकारतर्फे हे अनुदान मिळतंय आणि हे विशेष म्हणजे त्यांच्या सबलीकरणासाठी हे सगळ्यात मोठं असं पाऊल आहे.
माझा मी पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का पंधरा वर्ष डिफंक्ट होतं? पंधरा वर्ष कोणाचं राज्य होतं तरी ते डिफंक्ट होतं ना. मी ते उभं केलं आणि आज दीड लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले. आज सारथीच्या माध्यमातून I S I P S officer तयार होत आहेत, एमपीएससीचे विद्यार्थी तयार होत आहेत, स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी टिकतात. सारथी माझ्या काळात मी केलेलं आहे आणि नंतर आम्ही पुन्हा शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये ते स्ट्रेंथन केलं आहे. शिक्षणाच्या योजना, त्या ठिकाणी वसतिगृहाच्या योजना, वसतिगृह होत नाही तोपर्यंत भत्त्याच्या योजना, सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत. त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय. हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये, हे सांगणारे लोक होते. अडीच वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक.
म्हणजे काय, तर फक्त आरक्षणाची लढाईच नाही, ही लढाई जरी सोडली तरीही फडणवीस यांनी समाजासाठी, मराठा समाजासाठी ठोस पावले उचलली हे कोणीही नाकारू शकत नाही. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असल्यावरून तुम्ही त्यांना कितीही शिव्या द्या, पण त्यांचं कर्तृत्व तुम्ही नाकारू शकत नाही. ज्या देवाभाऊने समाजाकरता अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ काढून हजारो युवकांना स्वतःच्या पायावर उभं केलं, त्या देवेंद्र फडणवीसांना आई आणि बहिणीवरून शिव्या देण्याचं कारण काय, असा प्रश्न छत्रपतींचे वंशज उदयनराजे भोसले यांनी केलेला आहे. आज परिस्थिती अशी आहे की एका बाजूला जरांगे पाटील आरक्षणाशिवाय पर्याय नाही असं ठामपणे म्हणतात, तर दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस शिक्षण, स्वयंरोजगार आणि उद्योग या मार्गाने समाजाला सक्षम करत आहेत. प्रश्न हा आहे की मराठा समाजाला आरक्षणाची खरंच किती गरज आहे, याचं चिंतन झालं पाहिजे. जे गरजू आहे त्यांना नक्कीच आरक्षण मिळालं पाहिजे. शेवटी मराठा समाजाला इतकंच म्हणेल की आजवरच्या सर्व मुख्यमंत्र्यांनी फक्त बोल बच्चनगिरी केली, आश्वासनं दिली, पण तुमच्या हक्काचं आरक्षण काही तुम्हाला दिलं नाही. असं आरक्षण देणारा एकमेव नेता देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. तुमच्या सगळ्या प्रश्नांवर तोडगा काढून मार्ग काढणारा देवाभाऊच. कारण इतिहास आहे, मोठमोठ्या मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. थोडा वेळ घ्या, थोडा विश्वास ठेवा, कायदेशीर बातमी आणि बाकी काही अडचणी असतील, पण मराठा समाजासाठी काही काम करणार जर कोणी खरा नेता असेल तर तो देवेंद्र फडणवीस हाच आहे. आणि आणखीन एक गोष्ट, फक्त हा विषय आरक्षणाचा नाही, या आरक्षणाच्या मागून मोठमोठे हात खेळ खेळतायत. हे हात कोणाचे आहेत? तर ते प्रस्थापितांचे आहेत. अशा प्रस्थापितांचे ज्यांचा आज पक्ष राहिलेला नाही, ज्यांचा आज चिन्ह राहिलेलं नाहीये, आणि त्यांच्या डोळ्यात हा नेता खुपतोय आणि तो खुपतोय म्हणून हे सगळं चालू आहे राजकारण. पुढे काय होईल, आरक्षण मिळेल नाही मिळणार, मराठा समाजाला आणखीन कोणत्या दुसऱ्या मार्गाने सशक्त केलं जाईल किंवा ह्या आंदोलनाचं काय होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील काळात मिळतील. पण तोपर्यंत एक प्रश्न आपल्यासाठी, मराठा समाज आरक्षणाशिवाय उभा राहू शकत नाही का? आपलं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.